ठाणे महानगरपालिकेचा समाज विकास विभाग तसेच महिला बालकल्याण विभाग यांच्या माध्यमातून महिला व तृतीयपंथीयांसाठी विविध नवीन कल्याणकारी योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या योजनांचा लाभ ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील पात्र नागरिकांना मिळणार असून पात्र लाभार्थ्यांनी निश्चित मुदत अर्ज दाखल करावेत असं आवाहन महापालिका प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. ठाणे महापालिकेचा समाज विकास विभाग तसेच महिला बालकल्याण विभाग यांच्या माध्यमातून महिला आणि तृतीयपंथीयांसाठी दरवर्षी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. यंदाही या विभागांकडून विविध नवीन योजना राबवल्या जाणार आहेत. या उपक्रमाचा उद्देश महिला सक्षमीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि तृतीयपंथ समाजाचा सामाजिक सहभाग वाढवणे हा आहे. विशेषतः उद्योजकतेला चालना देण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी या योजना उपयुक्त ठरणार आहेत. महापालिकेच्या समाज विकास विभागाने तृतीयपंथीय व्यक्तींकरिता आर्थिक सहाय्य योजना राबवण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र तृतीयपंथीय व्यक्तींना उदरनिर्वाहासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच महिला बालकल्याण विभागाने महिलांसाठी आणि मुलींसाठी विविध कल्याणकारी योजना जाहीर केल्या आहेत.